आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. माळशिरसचे भाजप नेते उत्तम जानकर यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्यावर भेटीसाठी बोलावलंय. तर माढ्यातून उमेदवारी न मिळाल्यानं गेल्या काही दिवसांपासून जानकर हे भाजपमध्ये नाराज असल्याची चर्चा होती. त्यामुळेच फडणवीसांनी जानकरांना भेटीसाठी बोलावलं असून आज या दोघांची बैठक होणार आहे. त्यानंतर अमित शहांसोबत सुद्धा उत्तम जानकरांची दिल्लीमध्ये बैठक होणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे त्यांची नाराजी दूर होते का ते पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान उत्तम जानकर हे भाजपसाठी का महत्त्वाचे आहेत आपण पाहूयात. तर उत्तम जानकर हे तुतारी हाती धरतील असे संकेत सध्या मिळत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी पडद्यामागून सूत्र हलवली आहेत आणि उत्तम जानकर यांना सागर बंगल्यावर भेटीचं आमंत्रण त्यांनी दिलंय. दोन हजार एकोणीसला खरं तर उत्तम जानकर राम सातपुते यांच्या विरोधात लढले होते. उत्तम जानकर अवघ्या दोन हजार मतांनी पडले होते. सोलापूर आणि माढ्यामध्ये उत्तम जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तर उत्तम जानकरांनी मला फोन केला होता असं जयंत पाटील यांनी सांगितलंय. तसंच उत्तम जानकर आणि आमचं ठरलंय असंही जयंत पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे उत्तम जानकर हे शरद पवार गटात जाणार की काय असाही प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
पण दादा, तुम्ही पक्षात येण्याची चर्चा सुरू झाल्यावर या भागातल्या अनेकांनी मला फोन केले. उत्तम जानकरांनी देखील फोन केला. उत्तम जानकर म्हटले, तुम्ही करताय ते चांगलं करताय, व्हायलाच पाहिजे, आम्ही दोघंही आता एक होणार आहे, तुम्ही काय चिंता करू नका. उत्तम जानकरांचं माझं पण ठरलेलं आहे.